आता मॅरिनेट करून ठेवतो थोडा वेळ आणि मग मसाला करायला सुरुवात करूया. आता आपण तीळ, मगज आणि काजूकणी घेतलेली आहे आणि जिरं आहेत. ते आपल्या नॉनव्हेजच्या रशांसाठी हा मसाला करायचा आहे. खोबरं पण कट केलं आहे. तर मित्रांनो, ह्या चपात्या याच्यामध्ये दोनशे आहेत. आपल्याकडे ऑर्डर होती एक, ती आता नंतर सांगतो. आता हे मला घेऊन जायचं आहे.
हे आपली चिकन मसाला तीन थाळे तयार झालेत ऑर्डर, त्याला पिकअप करूया.
मित्रांनो, आपण आता हे पाणी जे ठेवलं आहे ते आपण चिकन शिजवण्यासाठी ठेवलं आहे. बाकी चिकन आपलं आलं आहे ते अजून मॅरिनेट करून ठेवायचं आहे. आता मॅरिनेट करून ठेवतो थोडा वेळ आणि मग मसाला करायला सुरुवात करूया. वगैरे मिरची हे पांढरा रस्सा आणि तांबड्या रश्श्यासाठी फोडणीसाठी ठेवले ते काढून, लवंग आणि मिरी. बाकी अजून चटणी वगैरे काढायची आहे, मसाला अजून करायचा आहे. मसाला वगैरे झाल्यानंतर फोडणी मारायची. आता तोपर्यंत चिकन बॉईल होईल आपलं मसाला करता करता. तेव्हा पहिला चिकन टाकतो बॉईल करायला, म्हणजे मसाला होईतोपर्यंत ते सगळं मॅचअप होतं, कवर होतं बरोबर. आता आपण तीळ, मगज आणि काजूकणी घेतलेली आहे आणि जिरं आहेत. ते आपल्या नॉनव्हेजच्या रशांसाठी हा मसाला करायचा आहे. खोबरं पण कट केलं आहे. आता मिक्सरलाच लावून करणार आहे, कारण आपल्याकडे वेळ नाही आहे. ऑर्डर आहे चपातीची, ती पण द्यायची आहे. इकडे आपला मसाला पण तयार झाला आहे नॉनव्हेजचा. आता आपल्याला तांबडा रस्सा मारायचा, त्याच्यानंतर मग पांढरा रस्सा, आणखीन मग अळणी रस्सा. तर हा आता आपण तांबडा रस्सा मारायला सुरुवात करतोय. त्याच्यासाठी लागणारे हे सगळे मसाले, कांदा वगैरे, जिरं, आलं लसूण पेस्ट, त्याच्यानंतर हे सर्व मसाले वगैरे घेऊन ठेवलेत. तांबडा रस्सा. तर मित्रांनो, आपला हा तांबडा रस्सा आता उकळी येतोय. उकळी आल्यानंतर याला एक दहा पंधरा मिनटं शिजवावं लागेल अर्थातच, त्याच्याशिवाय चवीचा रस्सा होत नाही. तर आता याला एकदा उकळी आल्यानंतर मंद आचेवरती एक पंधरा मिनटं ठेवायचं शिजायला.
तांबडा रस्सा झाला, त्याच्यानंतर आता पांढऱ्या रश्श्याला सुरुवात केली आहे. त्याची आता फोडणी टाकले. त्याची आता रस्सा झाल्यानंतर आपल्याला चपात्या करायला घ्यायच्या आहेत, कारण त्याची एक ऑर्डर आहे आपण घेतले. अडीचशे चपात्या पोचवायच्या आहेत. हे आपलं चपातीचं पीठ मळून झालं आहे. जवळपास दहा किलो जे पीठ आहे ते आपण मळून ठेवलं आहे.
तर मित्रांनो, ह्या चपात्या याच्यामध्ये दोनशे आहेत. आपल्याकडे ऑर्डर होती एक, ती आता नंतर सांगतो. आता हे मला घेऊन जायचं आहे. ह्या इकडे आहेत तर जवळपास पन्नासभर अडीचशे चपात्यांची ऑर्डर होती, ते आता मला पोचवायला जायचं आहे. ही ही ऑर्डर मला कुर्णीमध्ये हलसिद्धनाथाचं मंदिर आहे तिथे पोचवायचे आहे. तिथे एक दिंडी आली होती, त्यांची ऑर्डर होती, तर ती आता मी घेऊन चाललो आहे.
चपातीचं पॅकिंग वगैरे झालं आहे. आता आपण निघालो आहे पोचवायला चपाती. साडेआठ वाजलेत आता जवळपास. परत रिटर्न यायला सव्वा नऊ, नऊ किंवा सव्वा नऊ वाजणारच.
तर हे आहे भडगाव पाटी. तर जवळपास आठ नऊ हॉटेल एका जागी आहेत या एवढ्या एरियामध्ये. इकडे लाईट्स वगैरे भरपूर आहेत, कारण शॉप्स भरपूर आहेत. तर चहा, अमृततुल्य चहा वगैरे किंवा ती स्वरा डेअरी लॉजिंग आहे एक, त्याच्यानंतर बेकरी आहेत, नाश्त्याचं सेंटर्स आहेत, असं बरंचसं आहे. त्याच्यामुळे एवढा हा जो एरिया आहे तो खूप लाईट वाटते इथे. हे इथे जे आहे समोर ते लॉ लॉजिंग आहे, इकडे एक हॉटेल आहे. असे एका जागेला बरेचसे हॉटेल आहेत. आता आपण पोचलो आहे हलसिद्धनाथ मंदिराजवळ. मंदिराजवळ जाऊन त्यांना कॉल करतो. ऑर्डर वगैरे त्यांना दिल्यानंतर पेमेंट वगैरे घेऊन परत जायचं आहे रिटर्न, कारण आपल्याला एक ऑर्डर आली आहे परत. ह्या हलसिद्धनाथाचं मंदिर, मागच्या एका व्हिडिओमध्ये हलसिद्धनाथाचा मंदिराचं पूर्ण व्हिडिओ मी दाखवला आहे.
आले आले.
ही पार्टी आहे ज्यांनी ऑर्डर दिली होती, ते पेमेंट द्यायला आलेत. सव्वा नऊ वाजलेत, मी हॉटेलवरती आलो आहे. आपले ग्राहक वाट बघत बसले होते आपली. ही त्यांची चिकन मसाल्याची ऑर्डर होती, तीन थाळ्या. बराचसा उशीर झाला आहे, बरीचशी वेळ यू झाला त्यांना येऊन, बाहेर बसले होते. ते थाळीला ग्रीन चिकन आणि अंडा करी राहिली होती, ती देऊन येऊया. थाळीला त्यांना पराठेच सांगितलेत, कारण आपल्याकडं आज रोटी नाही, तंदूर पेटवलेला नाही आहे. हे त्यांचे आता पराठे एक एक लावला आहे ताटाला. आता हे जे दोन पराठे राहिलेत प्रत्येकी ताटाचे, ते आता भाजायला चालू आहेत. आज ती ऑर्डर असल्याकारणानं त्या ऑर्डरीमध्ये एवढा उशीर झाला की तंदूर पण पेटवता आला नाही आपल्याला आणि हॉटेल वेळेवरती चालू करता आला नाही, कारण ऑर्डर घेतली तर द्यायला तर पाहिजेच. ही आपल्याकडे नेक्स्ट ऑर्डर आले, स्पेशल आहे, ग्राहकांना जशी पाहिजे तशी द्यायची आपल्याला. येताना एक आणि चिकन आणि एक चिकन मसाला प्लेट पाहिजे, तांबडा पांढरा कांदा लिंबू, बाकी काही नको आहे त्यांना. ह्या ताटाबरोबर दोन पराठे एवढंच त्यांना जेवायचं आहे. आता याचं जे आहे ते आलाकाट हिशोबानंच बिल लावावं लागेल. रेग्युलर ग्राहक आहेत, त्यांना जास्त खात नाहीत ते, वेस्टेज होतं म्हणून अशी ऑर्डर देतात.
मित्रांनो, रात्रीचे पावणे बारा वाजले. आज आपल्याकडं पहिलीच ऑर्डर म्हणजे जसं की आम्ही हॉटेल ओपन केलं आज दुपारी, तसं आपल्याकडं एक पार्सलची ऑर्डर आली होती. त्यांना पराठा वगैरे पाहिजे होतं, बरीचशी ऑर्डर होती. ती एक दिंडी होती, म्हणजे पायी यात्रा जे चालू होतं, आळंदीमधून आले होते ते बोलत होते. आळंदी मार्गे, आळंदी ते आदमापूर अशी पायी दिंडी त्यांची होती. बऱ्याच गावचे दोन तीन जिल्ह्यातले काही लोक ती एकत्र आले होती. ते दरवर्षी त्यांची पायदिंडी असते आणि ह्या वर्षी पण होती. तर ते पराठा वगैरे जेवणाचं वगैरे विचारत होते, त्यांची ऑर्डर होती. ती मी पोच केली जाग्यावरती. बरेचसे व्हिडिओ केले असतील नसतील, कारण गडबड खूप होती. त्यांनी आम्हाला जो टाईम पिरियड दिला होता, म्हणजे टाईम दिला होता ह्या टाईममध्ये आपल्याला पाहिजे, तो टाईम मॅच करत नव्हता त्या ऑर्डरला, कारण ती ऑर्डर होती मोठी, आणखीन तेवढं वेळ नव्हता. त्या त्यांच्या स्पेसिफिक वेळामध्ये ती ऑर्डर पूर्ण होणं शक्यच नव्हतं. आणि हे कदाचित त्यांना पण माहिती होतं, कारण आम्ही एवढं लेट ऑर्डर देऊनसुद्धा ते काही नाही बोललेत, उलट दिल्याबद्दल ते आभार मानत होते.
बाकी विषय असा आहे की एक देवदर्शनाला आलेले भक्त होते ते बाळूमामाच्या दर्शनासाठी. आत्ता हा आम्ही घेतले पैसे, कमी रेटने घेतले, खूप कमी रेटने घेतले, कारण मला पण एक दोन पैसे तर राहायला पाहिजेत. म्हणजे जो मी खर्च टाकतोय जाणं येणं किंवा बाकीचं जे मटेरियलचा किंवा पगारचा रेंट वगैरे असं अनुसरून मी त्यांना रेट लावले. एक स्पेसिफिक अमाऊंट आपली सोडून दिली, कारण आपल्याला पण ते देवकार्य होतं आणि कुठेतरी अन्नदान हे पुण्याचंच काम आहे आणि ते पायी दिंडी होती त्यांची. पण सध्या आपली अशी परिस्थिती नाही की एवढ्या सर्व लोकांचं जेवण वगैरे आम्ही मॅनेज करू शकतो आमच्याकडून. हां, माझी इच्छा आहे की आपण एवढं मोठं व्हावं की अशी दिंडी वगैरे चालली की त्यांचं जेवण वगैरे, चहा नाश्ता वगैरे असे कार्यक्रम आपण आपल्याकडून करावेत. इच्छा आहे, कधी पूर्ण होती ती बघू. बाकी ती एक ऑर्डर होती मोठी. त्याच्यानंतर मी आलो. अजून एक किस्सा तुम्हाला सांगतो, आजचा विषय काय आहे तो. आम्ही गेलो होतो ऑर्डर द्यायला तिकडे, तिकडचा व्हिडिओ पण आहे. त्याच्यानंतर तिथं आम्हाला फोन, मग इथून जायच्या अगोदर आम्हाला फोन आला होता. आपले जे मी मागच्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो, सौंद सौंदलग्यातून काही मेंबर आपल्याकडे जेवायला येतात, तिथून जाग्यावरून त्यांनी फोन केला होता आम्ही येणार आहे म्हणून. मी त्यांना स्पष्ट सांगितलं होतं की आपली एक ऑर्डर आहे बाहेर मोठी, ती द्यायची आहे आम्हाला, तिकडे जायचं आहे, आणखीन आपल्याला उशीर होणार, एक तास दीड तास लागू शकतो तिकडून येण्यासाठी. जेवण झालं आहे म्हटलं, त्यांचं जेवण जसं बनवलं त्याच ह्याच्यात आमचं पण जेवण हॉटेलचं बनवलं आहे, पण उशीर लागणार आम्हाला हॉटेलमध्ये परत यायला. स्टाफ आहे पण आम्ही नसल्याकारणानं जेवण कोणी देणार नाही. त्यांची हरकत नव्हती, ते आले. आम्ही इथून निघालो असेल एक पाच मिनिटावरती गेलो, आणखीन ते लगेच आले होते. तिथून आम्ही ते सगळे पार्सल वगैरे देऊन त्यांना पेमेंट वगैरे करून ते सगळं आल्यानंतर तोपर्यंत ती सर्वजण बसले होते बाहेरच वाट बघत. दुसरीकडे हॉटेल आहेत, भरपूर हॉटेल आहेत आपल्याकडे. इथून एक पाच मिनटं तुम्ही बाईकवरून गेलात तर तुम्हाला दहा बारा हॉटेल आहेत, पण तिकडे गेले नाहीत, ते आपल्यासाठी थांबले वाट बघत. का तर ते आपल्या जेवणाची क्वालिटी त्यांना आवडते म्हणून. बरं वाटलं का एवढे हॉटेल असूनसुद्धा ते आमची वाट बघत बसले, इथे आले. त्याच्यानंतर परत जेवण रसं वगैरे गरम केलं. तोपर्यंत एक पंधरा वीस मिनटं पराठे वगैरे भाजलं, कारण आपण आज तंदूर चालू केला नव्हता त्या ऑर्डरीसाठी. ते पराठे भाजून जेवण जाई तोपर्यंत ते थांबले. म्हणजे खूपच मोठी गोष्ट आहे, ग्राहक एवढे थांबत नाहीत, मला अनुभव आहे. कारण एखाद्या वेळी तुम्हाला उशीर होणार म्हटल्यानंतर एकतर यायचं कॅन्सल करतील किंवा दुसऱ्या हॉटेलला जातील, पण एवढा उशीर थांबत नाही कोणी. हे एक पुरावा आहे की आपल्या जेवणाची क्वालिटी त्यांना आवडते आणि जेवण चांगलं आहे. तर बाकी आजचा व्हिडिओ मी इथे संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आणखी चॅनलवरती नवीन असेल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.